शिक्षक पात्रता परीक्षेची तयारी करणाऱ्या सर्व शिक्षकांसाठी. चर्चा पद्धती ही टिंबटिंब आहे. विद्यार्थी प्रधान, शिक्षक प्रधान, विषय प्रधान, वरील सर्व. बरोबर उत्तर ए. टिंबटिंब ह्या पद्धतीत विद्यार्थ्यांना विचार करण्याचा वाव नसतो. औपचारिक पद्धत, स्वयं अध्ययन, अनौपचारिक पद्धत, व्याख्यान पद्धत. बरोबर उत्तर डी. शाळेने कोणत्या बाबीवर जास्त खर्च केला पाहिजे? परिसर सुशोभीकरण, शैक्षणिक समारंभ, पारितोषिक वाटप, ग्रंथालय. बरोबर उत्तर डी. जेव्हा पाठ्यघटकाचे केवळ शाब्दिक स्पष्टीकरण करणे अशक्य असते तेव्हा टिंबटिंबचा उपयोग करावा. श्रवण साधने, फलक लेखन, दृकश्राव्य साधन. वरील सर्व. बरोबर उत्तर सी. राज्यांपैकी कोणत्या राज्यात महिलांच्या साक्षरतेचे प्रमाण सर्वात जास्त आहे? तामिळनाडू, केरळ, पश्चिम बंगाल, महाराष्ट्र. बरोबर उत्तर बी.